मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय Bmc निरीक्षक, BMCचा कार्यकारी सहाय्यकची सुद्धा जाहिरात निघालेली आहे. तिथेही कायद्यावर काही प्रश्न येऊ शकतात, मात्र Bmc निरीक्षकला 100 गुणांसाठी आहे. 50 प्रश्न असणारे कायद्यावर आणि त्यामध्ये अत्यंत महत्वाचं आहे कलम 3, जिथे व्याख्या आहे आणि या व्याख्यावर 4-5 प्रश्न येणार आहे 100%. आपल्याला त्या अनुषंगाने आज हे सेशन, एका सेशनमध्ये मी सगळ्या व्याख्या घेणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना Bmc निरीक्षकचा फॉर्म ज्यांनी भरला आहे, ज्यांना ही तयारी करायची आहे, जाहिरात निघालेली आहे, 178 जागा आहे, जबरदस्त गट ब चं या ठिकाणचं हे पद आहे, तुमच्यासाठी संधी आहे. ज्यांना या पदाचा अभ्यास करायचा आहे ना त्यांनी abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि हा इकडे क्लरिकलसाठी सुद्धा या व्याख्या कामाला येतील. बघा या ठिकाणी आपल्या समोर PDF आहे. ही PDF मी तुम्हाला ॲपमध्ये टॉपिक वाईज टाकले, डायरेक्ट प्रत्येक टॉपिक वाईज टाकलेले आहेत. जे जे कलम तुम्हाला विचारणार आहेत तेवढ्याच कलमांचे टाकले आहे. पूर्ण ऍक्ट टाकून फापट पसारा मी केलेला नाहीये. इतर ऍक्ट जर बघितले ना, सहसा दुसऱ्या कलमामध्ये व्याख्या असतात, मात्र इथे Bmc 1888चा हा जे ऍक्ट आहे तिसऱ्या कलमामध्ये व्याख्या आहेत. काय काय व्याख्या आहे? पहिलं तुम्हाला या ठिकाणी दिलंय शहर. बघा कलम 3 या संज्ञांच्या व्याख्या असं कलम 3चं नाव आहे. शहर म्हणजे काय? बृहन्मुंबई कायदे व मुंबई उच्च न्यायालय हद्द जाहीर करणे अधिनियम 1945 यातला अनुसूची अ चा भाग 1 मध्ये विनिर्दिष्ट केलेलं क्षेत्र 1945 चा जो अधिनियम आहे का त्याच्यानुसार जे क्षेत्र त्यांनी ठरवलेलं आहे ते म्हणजे शहर. मुंबई शहराबद्दल बोलतोय. वाढवलेली उपनगरे ही एक कन्सेप्ट या ठिकाणी काही नवीन या ठिकाणी ऍड केले. बृहन्मुंबई सुद्धा या 1945च्या अधिनियमानुसार, उद्या तुम्हाला सोपा प्रश्न येईल कोणत्या अधिनियमानुसार ही व्याख्या ठरते 1945चा. पुढे मग आणखी आहे उपनगर म्हणजे काय, तर तेच त्या कायद्याच्या अनुसूची अ मधील भाग 2 आणि 3 मधली क्षेत्रे. बघा बरं का, आता हे बृहन्मुंबईमध्ये 1, 2 आणि 3 मधली क्षेत्र, उपनगरामध्ये फक्त 2 आणि 3 मधली क्षेत्र आहेत, लक्षात ठेवावी लागेल तुम्हाला. आणि जे शहर आहे का भाग 1 मधली, म्हणजे इथे घोळ, इथे शहर भाग 1, बृहन्मुंबई भाग 1, 2, 3 सगळंच येतं, आणि फक्त उपनगर म्हटले भाग 2 आणि 3, म्हणजे 3 भाग या ठिकाणी या अधिनियमाने दिलेले आहे. नागरिकांचा मागास वर्ग, त्यामध्ये मग इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती जे शासनाने घोषित केलेले आहेत ते. महानगरपालिका या अधिनियमान्वये रचना करण्यात आलेली मानलेली जी महानगरपालिका आहे ती बघा. पालिका सदस्य, महापालिकेचा सदस्य जो निवडून आलेला आहे तो, ओके, मग ते मत देण्याचा ज्याला अधिकार आहे त्या बाबी, सभापती म्हणून निवडून येण्याचा हक्क त्या ठिकाणी कोणाला असणार नसणार त्या संदर्भात काही बाबी दिलेल्या आहेत. आयोग कशाला म्हणायचं? आयोगाची व्याख्या दिली आहे. भारतीय संविधान महाराष्ट्र राज्यासाठी जो लोकसेवा आयोग आहे तो आयोग, ज्याला आम्ही MPSC म्हणतोय. आयुक्त म्हणजे कोण? कलम 54 खाली नेमलेला बृहन्मुंबईचा आयुक्त.
ओके, मग तो अप्पर आयुक्त सुद्धा या ठिकाणी येतो. उपायुक्त म्हणजे कोण? कलम 55. बघा, कलम 54 आयुक्त, कलम 55 उपायुक्त. ओके, त्याच्यानंतर पदनिर्देशित अधिकारी कलम 351 पोट कलम 1, संचालक कलम 54 अ, मग त्यामध्ये अभियांत्रिकी सेवा व प्रकल्पाचा तो संचालक आहे. पोलीस आयुक्त म्हणजे बृहन्मुंबईचा पोलीस आयुक्त. शिक्षण अधिकारी कलम 76 अ अंतर्गत. निवडणूक, पालिका सदस्यांच्या जेव्हा निवडणूक आहे त्यांच्यासाठी हा शब्द. विधानसभा मतदारसंघ, त्याच्यानंतर विधानसभा मतदार यादी, लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1950 अनुसार. बस इथे अधिनियमाचा संदर्भ लक्षात ठेवा. त्याच्यानंतर लायसनदार नळ कारागीर किंवा लायसनदार सर्वेक्षक, या अधिनियमामधलं जे कलम 55 आहे ना, त्यात ज्याला लायसन्स भेटलेलं आहे का ती व्यक्ती. पुढे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, सरळ भारतीय संविधानाचं अनुसूचित जातीसाठीचं कलम 341 लक्षात ठेवायचं. त्यानुसार जे जाती, वंश, जनजाती त्यात टाकलेले आहेत. जनजाती म्हटलं की कलम 342, अनुच्छेद 342, बस याची जोडी अशी लक्षात ठेवा. लघुवाद न्यायालय मुंबईमधलं, राज्य निवडणूक आयोग संविधानाचं कलम 243 ट खंड 1, बस राज्य निवडणूक आयोग म्हटलं की 243 ट लक्षात ठेवायचं. मालक, जी व्यक्ती वस्तू परिवस्तूचं भाडं घेते किंवा जी वस्तू भाड्याने दिली आहे, म्हणजे जो भाडं घेतोय ना कोणाकडून तरी, तो म्हणजे मालक आहे. तुमची वस्तू कोणाला तरी भाड्याने दिली म्हणजे तुम्ही मालक आहात. मग ती धार्मिक प्रयोजनासाठी दिलेली असेल, कोणत्याही बाबीसाठी दिलेली असेल, तुम्ही त्या ठिकाणी मालक होणार आहात. सार्वजनिक कर्ज रोखे, हमी दिलेले कोणतेही कर्ज रोखे, मुंबई शहर विश्वस्त व्यवस्थेचे कर्ज रोखे, हे सगळे याच्यामध्ये येत आहेत कर्ज रोख्यांमध्ये. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे कर कशाला म्हणायचं. जे जे कर या अधिनियमांतर्गत आहे ते सगळे कर. वस्तू, माल, कोणताही माल जकातीच्या संदर्भातला. वाहन, मग वाहनामध्ये गाडी येते, खटारा येतो, यान येतं, छकडा, माल मोटार, हातगाडी, असे प्रश्न येतात बरं का. वाहनामध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो, म्हणजे शहराच्या सडकावर वापरता येणारं कोणतंही चाक असलेलं कोणतंही वाहन याच्यामध्ये येतं. जमीन ज्याच्यावर बांधकाम करण्यात येत आहे किंवा केलेलं आहे, पाण्याने आच्छादलेली अशी जी जमीन आहे ती सगळी जमीन याच्यामध्ये येते आहे. पुढे इमारत आहे, मग इमारतीमध्ये काय काय येतं? घर येतं, उपघर येतं, तबेला, छपरी, झोपडी आणि अशा संरचना असलेल्या, मग ती चिरेबंदी असो, विटा, लाकूड, माती, धातू कशानेही बांधलेली असेल ती सगळी वास्तू. गाळा, भाड्याने दिलेली स्वतंत्र भोगवट्यात असलेली इमारत गाळा म्हणतोय, तात्पुरती इमारत जी की मातीची आहे, पानांची आहे, गवताची आहे, कापडाची आहे, तात्पुरती आहे. ओके. जलदाय व्यवस्था म्हणजे काय महत्वाचं आहे, नावातच जल आहे.
तलाव, ओढा, झरा, विहीर, पंप, जलाशय, हौद, टाकी, वाहिनी, बोगदा म्हणतोय आपण, हे सगळं उघडे असो झाकलेले असो. मग त्यामध्ये जलद्वार आहे, मुख्य नळ, अधप्रणाल आहे, पाण्याचा पुरवठा करणार आहे, त्यासाठी वापरण्यात येणारं इंजिन आहे, जमीन, इमारत इत्यादी सगळं ते जलदाय व्यवस्थेमध्ये. नालीमध्ये बघा मलप्रवाह असेल, घृणास्पद पदार्थ असेल, प्रदूषित पाणी असेल, घाण पाणी, सांडपाणी, पावसाचं पाणी, भूपृष्ठाखालील पाणी, हे सगळं वाहून नेणारे जे मलप्रणाल आहे, नळ आहे, खड्डा, वाहिका, हे सगळं म्हणजे याच्यामध्ये येत आहे, नालीमध्ये येत आहे. जनरल शब्द आहे आपल्याला, आपण हे जनरल वापरतो सुद्धा. घराची बोळकांडी कशाला म्हणायची त्याची व्याख्या दिली, नाली म्हणून उपयोगात आणण्यासाठी संडास, मुत्री, मळकुंड, दुर्गंधीयुक्त हे सगळं जे ठेवतोय आपण त्या ठिकाणी ते. सडकमध्ये काय येते, जाण्या येण्याचा हक्क ज्या ठिकाणी लोकांना आहे, तो महामार्ग असेल किंवा इतर सगळं 20 वर्षाच्या काळात लोक ज्यावरून जाता येत आहेत त्याला आम्ही मार्ग म्हणतोय, सडक म्हणतोय. मग त्यामध्ये परमार्ग, कमान, रस्ता, महामार्ग, सेतू, पूल, गल्ली, पायवाट, चौक, बोळ, सगळं सगळं येतं बघा. हे तुम्हाला प्रश्न इथे येईल की सडकेमध्ये कशा कशा समावेश होतो. मग सडकेमध्ये महामार्गापासून सेतू, पूल, पारमार्ग, कमाल, रस्ता, कमान, रस्ता, गल्ली, पायवाट, चौक, प्राकार, बोळ, मार्ग, हे सगळं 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 येतं सडकेमध्ये. मग ते रहदारीचे असेल किंवा नसेल, दोन्ही त्याच्यात येतात. सार्वजनिक सडक कशाला म्हणणार आम्ही? जी महापालिकेने समतल केलेली आहे, म्हणजे महानगरपालिका त्याच्यावर काम करते, ज्यांनी त्याच्यावर फरशी टाकली आहे, खडी टाकली आहे, पाणी वाहून जाण्यासाठी पाट काढलेले, गटार काढलेले, दुरुस्ती केलेली आहे, ते सगळे सार्वजनिक म्हणजे मनपाचं नियंत्रण असलेले ते सार्वजनिक सडक. खाजगी सडक जी सार्वजनिक नाही. उदिमाच्या जागेतील कचरा, व्यवसाय, कारखाना किंवा याच्यामुळे जो केरकचरा तयार होतोय तो उदिमाच्या जागेतला. पुढे उपद्रव, धोकादायक असं जे आहे का ते सगळं उपद्रवमध्ये येतंय. घातक रोग, पटकी किंवा इतर मानवी जीविताला धोका उत्पन्न करणारे रोग, साथी रोग, संक्रामक रोग हे रोगामध्ये येतात, घातक रोगामध्ये. सरकारी वर्ष 1 एप्रिल ते 31 मार्च. बघा उद्या सोपा प्रश्न येईल, सरकारी वर्ष कधीपासून सुरू होतं या व्याख्येनुसार. सार्वजनिक सुट्टी जी राजपत्रामध्ये प्रसिद्ध केली जाते, ओके, राजपत्रात प्रसिद्ध, शासकीय राजपत्रात तो शब्द आहे. भटारखाना, बघा हा एक नवीन व्याख्या या ठिकाणी तुम्हाला दिसते. कशाला म्हणायचं भटारखाना? पाव, बिस्किटे, मिठाई भाजण्यापासून किंवा विकून नफा मिळवला जातो असे पाव बिस्किटे जिथे भाजले जातात का किंवा मिठाई जिथे तयार होते ती भटारखाना. खाद्यगृह, ज्या कोणत्याही परिवास्तूमध्ये लोकांना प्रवेश दिला जातो, त्याची मालकी असणाऱ्या, त्याचे हितसंबंध असणाऱ्या व्यक्ती व्यवस्थापन त्या ठिकाणी ते करतायत, ते पारिवास्तू कशाला म्हणणार? बघा घरवाड्या, इमारती, कोणत्याही धारणाधिकारी जमिनी यांचा समावेश या पारिवास्तूमध्ये होतो. म्हणजे जमीन, घरं सगळंच येतं. मिष्ट पदार्थाचे दुकान कशाला म्हणणार मी? मिष्ट म्हणजे आईस्क्रीम, मिठाई वगैरे याचं दुकान, गोड पदार्थ असलेलं. बाजार कशाला म्हणायचं? बाजारामध्ये कशा कशाचे बाजार येतात? सागुती, मासळी, फळे, भाजीपाला हे मानवी खाद्य जिथे विकले जात आहे.
इतर पदार्थ ज्या ठिकाणी विक्रीला ठेवले जात आहेत, खरेदीदार विक्रेते ज्या ठिकाणी एकत्र येत आहेत, हे सगळ्या ठिकाणाला आम्ही बाजार म्हणतोय. पुढे बृहन्मुंबई वीज पुरवठा आणि परिवहन उपक्रम, ज्याला आम्ही खरं म्हणजे बेस्ट म्हणतो. लोकांची ने आण करण्यासाठीचे ट्राम मार्ग, बिनरुळाच्या ट्राम, यंत्रचालित वाहतुकीची साधनं पुरवण्यासाठी किंवा लोकांना विद्युत ऊर्जेचा पुरवठा करण्यासाठी महानगरपालिकेने संपादन केलेलं, संघटित केलेलं, रचना केलेलं, सुव्यवस्थित राखलेलं हे जे हे आहे एक उपक्रम आहे, त्याला आम्ही म्हणतोय बेस्ट. पुढे महाव्यवस्थापक, कलम 60 अ अंतर्गत त्या बेस्टचे महाव्यवस्थापक, त्यांचं ते कलमही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. प्रभाग समिती हा एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी बघा. प्रभाग समिती जी की कलम 50 TT अन्वये जिची रचना आहे. वित्तीय आयोग अनुच्छेद कलम 243 झ च्या अंतर्गत येतो आहे आणि महापौर कलम 237 1 ब खाली जे पालिका सदस्यांनी निवडून दिलेले आहेत ते महापौर. विहित म्हणजे काय? या अधिनियमाद्वारे जे जे विहित करण्यात आले का ते सगळं विहित मध्ये येत आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने व्याख्या आहे, याच्यावर आणखी आपण डिटेल जात जाणार आहोत, पण बेसिक एवढंच व्याख्यांमध्ये सगळा ऍक्ट जसाच्या तसा तुमच्या समोर आहे, याच्या बाहेर काही करायची गरज नाहीये. फक्त याच व्याख्या, हेच कलम व्यवस्थित कोणत्या कलमामध्ये कोणती व्याख्या आहे थोडंसं तिकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. आणि आता आपण तुमच्यासाठी कार्यकारी सहाय्यकचा कोर्स चालवतो आहे, पण याच्यामध्येच आपण तुम्हाला निरीक्षकचा कोर्स इथेच हाच कोर्स तुम्हाला निरीक्षकसाठी सुद्धा आहे, कारण याच्यात स्वतंत्र फोल्डर मी ते 100 गुणांचं वेगळं ऍड करतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला ऍक्टच्या नोट देतोय, Notes देतोय, त्याचे PDF देतोय, त्याचे लेक्चर्स देतोय, Live देतोय. abhyas katta ॲप डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी जाऊन या बॅचला जॉईन व्हा. नक्कीच तुम्हाला या 1846 जागा आहे, निरीक्षकच्या 178 जागा आहे, सुवर्ण संधी तुमच्यासाठी आहे. आणि तुमचं जर म्हणणं असेल की चला या ऍक्टवरचे आणखी सारे व्हिडिओज आम्हाला अपलोड करा, तर नक्की या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. थांबतो, धन्यवाद.